जवळ येते अनंत चतुर्दशी, मनात लागते हुरहुर, देवबाप्पा आपल्या गावी जाईल म्हणून दाटले दुःख सर्व दूर. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गणेशोत्सव आता मध्यावर आलेला आहे. अनंत चतुर्दशीचा दिवस देखील आता जवळ येत आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अनंत पुण्य कमवण्याची संधी असते, तर ती कशी तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण भगवान विष्णूंचं एक रूप हे अनंत आहे, तर आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची सेवा करायची आहे. आपल्याला वर्षभरातून एकदाच ही संधी मिळते, नाहीतर परत एक वर्षभर वाट बघावी लागते. तर अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं, भगवान विष्णूंची आपल्याला नेमकी काय सेवा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला खास महत्त्व आहे. आताच घ्या ना, गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे, गणेशोत्सव जोरदार सुरू आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवसाला देखील खूप महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी लाडक्या बाप्पांचं विसर्जन केलं जातं हे आपल्याला माहीतच आहे. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन तर आपण करतोच, पण हा दिवस भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी, अनंत पुण्य कमवण्यासाठी हा एक उत्तम दिवस आहे. अनंत चतुर्दशीची तिथी भगवान विष्णूला देखील समर्पित आहे. या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण जर भगवान विष्णूंची आराधना, उपवास आणि कथा वाचली तर शुभ फळांची देखील प्राप्त होते. तसेच या दिवशी 14 गाठी बांधलेला एक धागा, ज्याला रक्षासूत्र असं म्हटलं जातं, ते रक्षासूत्र देखील धारण करायचं असतं. हे रक्षासूत्र धारण केल्यामुळे भगवान विष्णूंच्या कृपेने हे रक्षासूत्र जीवनातील प्रत्येक अडथळे दूर करतं अशी श्रद्धा आहे किंवा असं सांगितलं जातं. तर हे रक्षासूत्र कसं धारण करायचं हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर या वर्षीची अनंत चतुर्दशी मंगळवारी 17 सप्टेंबर 2024 रोजी आहे. आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी थाटामाटात, उत्साहात, जल्लोषात गणपती बाप्पांचं स्वागत करतो. तसंच अनंत चतुर्दशीच्या दिवशी भावूक होऊन आपल्या लाडक्या बाप्पाला आपण निरोप देखील देत असतो. अनंत चतुर्दशीचा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला नक्की काय उपाय करायचा आहे हे आपण बघूया. अनंत चतुर्दशीला व्रत आणि पूजा आपल्याला करायचीच आहे, पण त्या व्यतिरिक्त या दिवशी एक उपाय अवश्य करायचा आहे. या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंत सूत्र बांधा. हे सूत्र बांधल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामात आपल्याला यश देखील मिळते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मग बाळकृष्णाचा फोटो असेल, प्रभू श्रीरामांचा फोटो असेल, कारण हे सर्व भगवान विष्णूंचेच रूप आहे. त्यामुळे बालाजीचा फोटो असेल, यापैकी कोणताही फोटो असला तर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी एका पाटावरती कपडा अंथरून त्यावरती फोटोची मांडणी करायची आहे. गणपती बाप्पांची देखील स्थापना करून घ्यायची आहे आणि हळकुंकू अक्षता वाहून गणपती बाप्पांची पूजा करायची, फुले वाहायची, दुर्वा अर्पण करायच्या. भगवान विष्णूंच्या फोटोला देखील आपण कुंकू वाहत नाही, त्याच्यामुळे हळद किंवा चंदनाचा गंध आपण तिथे लावू शकतो. अशा पद्धतीने पूजा करायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचे आहे. सर्वात शक्तिशाली संरक्षण अनंताचे आहे असं म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीला आपण 14 गाठीचा धागा बांधल्यामुळे हा धागा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूलोक, भुवरलोक, स्वर्लोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महातल आणि पातलोक यांचा समावेश होतो. अनुष्ठानाप्रमाणे हा धागा बांधून आपल्याला अनंत चतुर्दशीचं व्रत देखील करायचं असतं, उपासना करायची असते. त्यामुळे आपल्याला अक्षय अनंत पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. या धाग्याला आपण 14 गाठी बांधणार आहोत. तर त्या धाग्याला आपण 14 गाठी बांधतो तर त्यातील प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच आहे. तो बांधल्यानंतर आपल्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. हा धागा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळून जाईल. सुती धागा असतो, रक्षासूत्र ज्याला आपण म्हणतो ते रक्षासूत्रच आणायचं आहे आणि त्याला 14 गाठी बांधून आपण तो हातामध्ये बांधायचा आहे. त्याची देखील आपण भगवान विष्णूंसमोर ठेवून पूजा करून घ्यायची आणि नंतर तो आपल्याला हातामध्ये बांधायचा आहे. घरात जेवढे सदस्य असतील प्रत्येक सदस्याने हा धागा बांधायचा आहे. फक्त मासिक पाळी असेल तर स्त्रियांनी हा धागा बांधायचा नाही. विटाळ असेल, सुतक असेल तर अशा वेळेस आपल्याला हा उपाय करायचा नाही. जर आपण 14 वर्ष सातत्याने हा उपाय करत राहिलो, नियमांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करत राहिलो तर अनंत सूत्राला 14 गाठी देखील आपण बांधतो तर त्याला भगवान विष्णूची कृपा होते आणि वैकुंठाची प्राप्ती होते असं मानलं जातं. त्याच्यामुळे सलग 14 वर्ष आपण हा उपाय करायचा आहे. भगवान विष्णूंची पूजा अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायची आहे. वर्षातून एकदाच आपल्याला ही संधी मिळत असते, त्या बाकी आपल्याला वर्षभर या दिवसाची वाट बघावी लागते. तर ते रक्षासूत्र नक्की कसं परिधान करायचं आहे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे. जवळ एखाद्या मंदिरात जा किंवा आपल्या देवघरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरी देवघर असतं, आपल्या घरातील पवित्र जागा म्हणजे देवघर, तिथे आपण देवपूजा करायची, आरती करायची. समजा आपल्याला फोटोची पूजा करायची नसेल, फोटो नसेल आपल्याकडे, तर आपल्याला भगवान विष्णूंचं प्रतीक म्हणून एका कलशाची स्थापना करायची आहे. देवघरामध्ये किंवा पाटावरती एक वस्त्र अंथरून घ्यायचं, खाली थोडेसे धान्य ठेवायचं, त्यावरती पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. कलशामध्ये हळद कुंकू अक्षता फुलं वाहून घ्यायची. त्या कलशावरती एक डिश, एका धातूची, तांब्याची किंवा आपली स्टीलची डिश ठेवली तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे, अक्षता, अखंड अक्षता टाकून घ्यायच्या आणि त्यावरती तो रेशमी धागा म्हणजे रक्षासूत्र आपल्याला ठेवायचा आहे. समजा तुमच्याकडे व्हाईट रेशमी धागा असेल, पांढरा रेशमी धागा असेल तर त्याला हळद कुंकू लावून तुम्ही रक्षासूत्र तयार केलं घरी तरीही चालेल. त्या धाग्याला 14 गाठी बांधायच्या, धाग्याला हळद कुंकू अक्षता लावून घ्यायचं, फुले अर्पण करायचे आहे. घरात काही मिठाई असेल तर ती प्रसाद स्वरूपात मिठाई अर्पण करायची आहे. फळ असेल एखादं तर ते फळ देखील आपल्याला कळशाजवळ ठेवायचं आहे आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करून पूजा करायची आहे. धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे कलशाला आणि अशा प्रकारे पूजा झाली की शेवटी अनंत चतुर्दशीच्या व्रताची कथा देखील वाचायची आहे. कोणतंही व्रत असलं की त्याची एक कथा दडलेलीच असते आणि व्रताच्या दिवशी कथा वाचण्याला देखील तितकंच महत्त्व आहे. कोणतंही व्रत असेल तर त्या व्रताची कथा आपण नक्की वाचायची, तरच ते व्रत पूर्ण होत असतं. नंतर उजव्या हातामध्ये हा पवित्र धागा आपल्याला बांधायचा आहे, धारण करायचा आहे. समजा एखाद्याच्या घरात 5 सदस्य असतील तर 5ही सदस्यांसाठी असे रक्षासूत्र तयार करून घ्यायचे, त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर घरातील सर्व सदस्यांनी असे पवित्र धागा धारण केला तरीही चालेल किंवा घरातील जी प्रमुख व्यक्ती असते, करती व्यक्ती असते, त्या व्यक्तीने फक्त हा धागा धारण केला तरीही चालेल. पण एका गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल, अशा वेळेस आपल्याला हा उपाय करायचा नाहीये. बाकी सर्वांनी हा उपाय केला तरीही चालेल. समजा तुम्हाला सकाळी हा उपाय करायला जमलं नाही तर गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की नंतर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करून हा उपाय केला तरीही चालेल. भगवान विष्णूंच्या फोटोची मांडणी करून हा उपाय केला तरीही चालेल. किंवा मग कलश स्थापना करून त्या धाग्याची विधिवत पूजा करून मग तुम्ही तो रक्षासूत्र हातामध्ये धारण केलं तरीही चालेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. अनंत चतुर्दशीचा दिवस खूप खास आहे, अनंत पुण्य कमवण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची अशी सेवा नक्की करा, भगवान विष्णूंचं नामस्मरण करा, विष्णू सहस्रनामाचं पठण देखील शक्य झालं तर या दिवशी नक्की करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.